ताड हॉस्पिटल खानापूरचे माननीय डॉक्टर प्रशांत विलास ताड राष्ट्रसेवा पुरस्काराने सन्मानित. माननीय डॉक्टर प्रशांत ताड यांनी वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलं आहे. बदलत्या काळाची पावले ओळखून रुग्णसेवेला वाहून घेतलं. सामाजिक बांधिलकीचा वारसा सांभाळत गरजू गरीब रुग्णांना माफक खर्चात त्यांना फक्त उपचारच न देता त्यांच्याशी आपुलकीचे, जिव्हाळ्याचे स्नेहबंध निर्माण करावेत हे सेवाभावी सूत्र जपलं आहे. वैद्यकीय व्यवसाय सांभाळून समाजसेवेची क्षितिजे वृंदावण्याचा त्यांनी नेहमीच प्रयास केला आहे. डॉक्टर प्रशांत ताड सरांनी सेवामन जपलं आहे. त्यांचे निस्वार्थी, पवित्र, प्रामाणिक रुग्णसेवेचे कार्य माणुसकीचे दर्शन घडवित आहे. त्यांच्या या कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं राष्ट्रसेवा पुरस्कार 2025 हा मानाचा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. डॉक्टर ताड सर उदात्त विचारांना सोबत घेऊन रुग्णसेवा करीत आहेत. एवढेच नव्हे तर कोरोनाच्या काळात स्वतःचा जीव धोक्यात घालून रुग्णसेवा, जनसेवा केली आहे. अशा या उदात्त कार्याची दखल घेऊन त्यांना जय भारत न्यूजच्या वतीनं जनसेवा हा राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. जग ही रंगभूमी आहे असे मानले तर विधात्याने प्रत्येकाला एक भूमिका दिलेली असते. प्रत्येकजण आपापल्या परीने आपली भूमिका पार पाडत असतो. पण त्यापैकी हाताच्या बोटांवर मोजण्याइतकेच लोक सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून जनसेवा करीत असतात. त्यापैकी एक आदरणीय डॉक्टर प्रशांत विलास ताड सर होय. ताड सरांनी आपल्या खानापूर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी प्रॅक्टिसला सुरुवात केली. प्रामाणिक सेवेने, मनमिळाऊ स्वभावाने अनेकांची मने जिंकली. कारण त्यांच्याकडे सेवावृत्ती, आपलेपणा, रुग्णांशी जिव्हाळ्याचे नाते निर्माण करणारी मनातील सद्भावना, या सेवावृत्तीमुळेच निश्चितच त्यांनी अनेकांची मने जिंकली. खानापुरातील ताड हॉस्पिटल म्हणजे रुग्णांचे विश्वासाचे, खात्रीशीर उपचार देणारे हक्काचे ठिकाण बनले आहे. सन्माननीय डॉक्टर प्रशांत ताड सर यांचा प्रत्येक विषयातील सखोल अभ्यास, दुसऱ्यांना मदत करण्याची सेवावृत्ती सतत त्यांच्या कार्यातून दिसून येते. जिद्द, चिकाटी, वक्तशीरपणा, नीटनेटकेपणा दिसून येतो. नेहमीच आपल्या सेवावृत्तीने, निस्वार्थी कार्याने माणुसकीचा धर्म वाढवत आहेत. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं त्यांना यावर्षीचा जनसेवा पुरस्कार 2025 हा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
या कार्यक्रमावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच, प्रसिद्ध कवी, चित्रपट निर्माते, पत्रकार नितीन कांबळे, पत्रकार सुधीर वाघमारे व ताड हॉस्पिटलमधील स्टाफ आदींच्या उपस्थितीत राष्ट्रसेवा हा पुरस्कार आदरणीय डॉक्टर प्रशांत ताड सरांना सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर प्रशांत ताड सरांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.